तर आता चार पाच महिने झाले मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकू राहिले, पण आपल्या फॅमिलीला असं घरातल्या बाऱ्यात कोणाच्याच बाऱ्यात सांगेल नव्हतं. तर आज सांगू राहिली. कसं राहतं, दुःख सुख सऱ्याला राहतं, असं राहतं. तर तसंच दुःखाचं हे चालू होतं. मला असं वाटलं तुम्ही कोणते परके, तुम्ही बी आपली यूट्यूब फॅमिलीचे, तर तुम्हाला सांगा बा. तर असं मनातली गोष्ट सांगा असं माझ्या मनाला वाटलं. तर तुम्ही बी मी बहीण भाऊशे, तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा म्हणून सनी. तर आता काय झालं, हे दोघं भाऊ आहेत. आता मोठ्या ताई आमच्या त्या, तर त्या काही आता शेतात आम्हीच करतो, तर त्या तिकडे राहत्या संभाजीनगरला, काही नाही लांब नाही आहे, जवळ जवळची आहे. पण मग आम्ही इकडे राहतो आणि ते तिकडे राहते असं आहे. पण मग काय आहे ना, त्याचं आता इतकी तब्येत खराब झाली ना, तर त्याला आयुष्यवर टाकेले लगी. तर पहिले काय झालं, तर पहिले त्याचं वालचं ऑपरेशन व्हायला होतं. तर वालचं ऑपरेशन व्हायला असताना काय झालं, तर आता चार पाच वर्ष झाले त्या ऑपरेशन करायला. तर त्यावेळेस मग त्याचं ऑपरेशन सुखरूप झालं होतं, देवाच्या कारणानं बरं झालं होतं. तर आता वालचं ऑपरेशन म्हणल्यावर काय झालं, तर त्या वालला होतं छिद्र पडेल होतं म्हणे त्याला. तर त्यावेळेस काय झालं, त्याला भरपूर तकलीफ व्हायची आणि मग श्वास घ्यायला ते इतकी तकलीफ होती आणि त्याला लय होती. तर मग त्याच्यानंतर ते इतकं मग चेकअप केला, तर मग त्याच्यानंतर सांगितलं वालला बसतं पडेल म्हणून आता छिद्र सांगितलं होतं. तर मग त्यावेळेस त्याचं ऑपरेशन केलं, तर ते वाल काढून टाकला त्यावेळेस त्याचा. आणि मग आता डबल दुसरा वाल टाकला होता त्याचा. आता दुसरा वाल म्हणल्यावर कसं राहतं, आता शरीराचं म्हणलं तर अवघडच काम राहतं थोडं. तर दुसरा वाल टाकला होता त्याचा, मोठं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस. आणि त्याचं ना असं काही ना काही चालूच राहतं. पहिले बी गर्भपिशवीचं ऑपरेशन व्हायला होतं त्याचं, तर त्याला दोन मुलं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी, तर ते जुळे आहे दोन्ही. तर मग त्याच्यानंतर बी त्याचं ऑपरेशन झालं, तर वाल याचं ऑपरेशन झालं होतं गर्भपिशवीचं, तर ते वेळेस ते बी होऊन गेलं एक मोठं ऑपरेशन. आणि आता त्याच्यानंतर वालचं ऑपरेशन झालं, तर त्याला इतका दमा लागायचा ना, तर श्वास बी घेता येत नव्हता. मग चेकअप केला, त्याच्यात समजलं ते का असं झालं म्हणून तरी. तर मग त्यावेळेस बी ऑपरेशन केलं, तर त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस थोडं बरं लागायला लागलं त्याला. मग तर त्याला चालू होत्या रक्ताच्या गोळ्या, तर रक्त पास होत नव्हतं त्याचं. तर मग त्याच्यानं जैसं ऑपरेशन व्हायला होतं ना त्याचं, त्याला रक्ताच्या अशा गोळ्या चालूच होत्या. पण मग काय झालं, अचानक त्याची तब्येत खराब झाली एका दमामध्ये आणि ते रक्त ना त्यानं मग डबल चेकअप केला, तर चेकअप केल्याच्यानंतर कळालं का रक्त जास्तच पातळ झालं म्हणून सनी. तर आता आयुष्यावर टाकेले, तर आता ॲडमिट करेले. पण मग देवाच्या कारणानं तुमच्या आशीर्वादानं लवकर बरं झालं पाहिजे, लवकर घरी आलं पाहिजे. तर असं मो म्हणणं आहे, कारण की कसं राहतं, दुखाचं अवघड काम राहतं मग असं आहे. ते कोणाचं कवत नाही, दुःख म्हणलं तर खायला नसलं तर चालतं, पण मग दुःख सुख नसलं पाहिजे असं कोणाला, असं मग म्हणणं आहे. तर त्याला आता आयुष्यावर टाकेलं, तर आता रविवारचं टाकेलं होतं, तर आम्ही शनी रविवारी टाकलं, तर सोमवारी आता रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही तिकडेच जायला होतो, त्याला पाहायला गेलतो मग. तर त्यावेळेस काही ऑक्सिजनची नळी टाकेल नव्हती, तर मग आम्ही इकडे आल्याच्या नंतर टाकली होती. पण मग त्याचं खाणं पिणं ना पुरं बंद करून टाकलं होतं आणि खाणं पिणं बंद केलं तर आता दो काल काढली म्हणे ती. आता फोन केला होता तर सांग तसं फोन चालूच राहतो. असा कसं राहतं, घरातलाच माणूस म्हणल्यावर ना असा जीव लागत नाही. आता बाहेरचं बी असं काही थोडंसं बिघडलं ना माणसाच्या जीवाला तुळतुळ लागती. पण मग हे ना घरची आता फॅमिलीशी ते तर असं बाहेरचं नाही ना, तर असं माणसाच्या जीवाला जास्त हे होतं. तर असं फोनावर फोन तर चालूच आहे करणं. पण मग कसं राहतं, आता ती नळी काढली म्हणे आणि नळी काढली आता तर खायला चार पाच दिवसाचं तर काही दोन तीन दिवसाचं दोन दिवसापासून तर काही जेवायला ते तर नारळ पा पाण्याचं सुद्धा घोट सांगेल नव्हता, इतकं अवघड होऊन गेलं. तर आता नळी काढली म्हणे, तर आता नंतर हे आता फक्त नारळ पाणी सांगेले त्याला प्याचं, तर तेवढ्यावर आता चालू आहे. तर आता काय माहिती कधी बरं होतं असं राहतं. तर असं फोन गिनं चालू राहतं. तर आता आम्ही जायला होतो, सोमवारी गेलतो, रक्षाबंधन होतं ते रोजी, तर ते रोजी गेलतो. पण ते रोजी बी इतका पाणी चालू होता, गाडी खराब झाली, इतकं हे झालं होतं ना. तर पण मग जाऊ द्या, आलो पाहून सनी, तर पाहून आलो ते रोजी तेवढी त्याचं तर असं पोट थोडं असं फुगल्यावानी व्हायले, तर चेकअप चालू आहे म्हणे त्याचं करणं. तर ते रोजी बी चेकअप केला तर आम्ही गेलतो ते रोजी, तर आम्ही गण दोन तीन घंटे होतो तिथे बसेल दवाखान्यात. इतका मोठा दवाखाना आहे, तर एकदम मोठा दवाखाना आहे तो. तर गजानन मंदिरजवळ दवाखाना आहे तो, गजानन मंदिरजवळ दवाखाना आहे. तर गेलतो आम्ही, पाहून आलो होतो. आता थोडं ती नळी गिळी काढली म्हणे, ऑक्सिजन नळी ते काढली, तर आता बरं वाटू राहिलं म्हणे थोडं. पण मग जे पोटामध्ये हे आहे ना, तर पोटामधलं तर काही बरंच नाही म्हणे उतरलं, पोट तर काही अजून उतरलं नाही म्हणे. पण मग देवाच्या कारणाने लवकर उतरलं पाहिजे, लवकर बरं झालं पाहिजे मग म्हणे. तर त्याला दोन पोरं, तर पोरीचं बी काही अजून लग्न होईल नाही आहे. पोरगी बी तर तिचं शिक्षण चालू आहे आणि पोरीचं बी शिक्षण चालू आहे आणि मुलाचं बी शिक्षण चालू आहे, दोघांचं बी त्याचं शिक्षण चालू आहे. पण मग कसं राहतं, असं दुःख नसलं पाहिजे मग म्हणे. पण मग पहिल्या बी असंच त्याच्यावर दुःख येऊन गेले आणि आता पुन्हा ते ऑपरेशन व्हायला होतं, त्याच्यामध्ये बी आता पुन्हा हे एवढं मोठं हे झालं ना, तर अचानकच एवढं येऊन गेलं. तर दोन तीन दिवस पहिलेच त्याचं थोडी तब्येत खराब झाली होती. तर आता आपल्याला काय वाटतं का समजा बरं होऊन जाईन, आपण असं दवाखान्यामध्ये जातो ना. पण मग आता काय ना, तर मोठ्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करणं लागलं त्याला. तर त्याच्या ना जरा हे वाटू राहिलं, लवकर बरं झालं पाहिजे असं राहायचं. तर ते पोटामध्ये जास्त असं रक्त हे झालं म्हणे, तर त्याच्या ह्यानं काही बरं वाटून नाही राहिलं त्याला, तर लवकर बरं वाटलं पाहिजे. तर मला असं वाटलं तुम्ही कुठे हे आता आपली यूट्यूब फॅमिली तुम्हाला बी सांगा. आता एवढं दुःखाचं हे झालं म्हणल्यावर माणसाला असं वाटलं मला सांगा म्हणून सनी. तर त्याला सुट्टी झाली की सांगेन मी तुम्हाला तसं.